अजून मोठे करूक नाही, बाकी असत. पुरणपोळी रेडी असत, बघू शकताय. तर नमस्कार कोकणवासियांनो, तुमचा सगळ्यांचा पुन्हा एकदा आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. तर मंडळी, आमच्या कोकणकरांचे आराध्य दैवत श्री गणपती बाप्पा यांचं आता लवकरच आगमन होतला. तर यंदाच्या वर्षी गणेश चतुर्थी ऑगस्टमध्ये असा आणि 1-2 महिने आमका कोकणकरांका अगोदरच चावल लागता आमच्या बाप्पाची. त्याच्यामुळे आज आम्ही जातो गणपतीची मूर्ती सांगाक रामचंद्र सावंत सांगेली यांच्याकडे. गेल्या वर्षी पण आमचं गणपती त्यांच्याकडेच असता, तर ह्याही वर्षी आम्ही गणपतीची मूर्ती सांगाक जातो. तर चला मग जाऊया त्यांच्याकडे, बघूया जाताना काय काय बघू गावता आता आणि आजचो पूर्ण दिवस कसं जाता तो. कसली बैठक सांगायची गणपती?
उजवा हात अशी वाजा लहान तसो. अशी.
आणि धोतराक कलर कसलो?
धोतर तुमका आवडत तो सांग.
खेच्यातलो?
तुमका आवडत तो सांग.
हां. तर आज असा ढबू मिरचीची भाजी. तर आईन भाजी मस्तपैकी चिरून ठेवल्या ना, मी आधी फोडणेक मारते आणि बाहेर तडे मम्मी भाकरी भाजता. आम्ही पाटल्या तराक भाकरी भाजतो, कारण की गॅसवर आमकां परवडना नाही आणि लाकडा पण असं असतं. चुलीवर भाकरी भाजूक मम्मी आमची ऑलवेज रेडी असता. तर चला भाजी फोडणेक टाकूया, त्याच्यानंतर पाटल्या जरा जाऊया आणि बघूया मम्मीचे भाकरी भाजून झाले काय ते. भाजल्या मम्मी भाकरी?
चालू.
खूप पीठ लागलं नाही.
आता बाय मावशी असताना.
तर मंडळी, 10च्या गाडयेन आम्ही सांगेलेक जावंक जातो आणि वाटतं आमकां गाडी चुकता अशी, कारण की 10 वाजान गेलेले असतात आणि साक्षी पाटसून धांवत येता. तर बघूया गाडी गावता काय.
आई शपथ, इमान चुकतात असा.
तर मंडळी, मगाशी सांगितल्याप्रमाणे आणि माका वाटलेलाच की आमका गाडी नाही गावाची, तर 10ची ST आमका चुकली हा आणि आता आम्ही 11चे एक चलत जातो इतक्या निमराची. तर आत्ताच पाऊस लागान गेलेला असा आणि इथं आमच्या गावचा देऊळ असा आणि ही मराठी शाळा असा. तर मंडळी, ते देवकार असत, त्यांका रोज इसर मंदिरात येऊन पूजा करूची लागता आणि हिसर आमची 11ची गाडी येता.
आम्ही आमच्या ज्यांच्याकडे गणपतीची मूर्ती सांगतो, सावंत काकांच्या घरी गेलो, तर त्यांच्यानीच आमच्या घराचा पण बांधकाम केला. तर त्यांच्या टेरेसवर गेलो आणि तिथं निसर्गान भरलेलो.
बोल.
तर आम्ही पोचलो की आता गणपती शाळेत. अजून मूर्ती करून नाही बाकी असत. तर ऐट आणि सर आणून ठेवलेले असा ती पुढे. तर ही माती असा जी ती गणपतीची मूर्ती तयार करताना वापरतात आणि अर्धे अर्धे मूर्ती तयार करून झालेले आहेत, ते मी तुमका दाखवत आहे. तर बघू शकताय. ह्यांच्याकडे नेमकेच मूर्ती तयार केले जातात. तर मंडळी, चला आता जाऊया घराकडे जाऊ. मूर्त्या आम्ही पसंत केलं, आता घराकडे जाऊन भेटूया.
तीन होत ना, तीन होत का दोन सांग असं.
तर आता घरात बसान बसान आमका कंटाळा येलो, तर मी आणि सृष्टी वायफायला जातो आणि पाऊस चालू आहे बारीक बारीक. आणि ही आमची बावडी. तर मंडळी, माका वाटलेला की काकांनी गणपतीची मूर्ती रेडी केला नाही असतल्यात, पण तुम्ही बघितलं तरी जास्त मूर्ती नाही होते. तर 2-3 दिवसानंतर परत जाऊ खया. तर मंडळी, नुकतंच पाऊस लागान गेलो हा आणि आमच्या कोकणात पाऊस लागान गेल्यानंतरचं वातावरण असा काहीतरी असता. तर बघू शकताय कितक्या छान वाटता. थंयसर लावणी केलेली हा.
तर मंडळी, पाऊस लागता आणि जेवणाचा वेळ झालेला असा. आईन आमच्या पिठला आणि भात केला ना. पाऊस लागान गेल्यानंतर पिठला आणि भाताची चव काय भारीच लागताय, प्रत्येक कोकणकाराक माहीतच असा. तर बघू शकताय, कुळथाचा पिठला केलेला हा.
तर आज आम्ही बनवतो
अगो नको, चिंगा मारायचं तोंडात.
तरी सर डाळ शिजवून आणि गुळाचा मिश्रण करून ह्या आता साक्षी भांड्यात बारीक करतला पुरण. आणि काकीकडे पीठ मळता, त्यांच्या स्पेशल आटो आणलेला. तर ह्या पुरणपोळीचा पुरण जसं तर बारीक करूचा भांडा असा. कसो. तर पीठ मळून घेतलेला, पीठ इल्लेला असा आणि हे असे गोळे करूचे असतात, त्याच्यात पुरण घालू गया. आणि हडे पंकज घुगळे इलो त्यांच्या पाहुण्याक घेऊन.
गोळी खेळते गो.
बॅगेत बघ गो तिचं. मी पुरणपोळी करायला शिकली, आता मला टेन्शन नाही.
इतकीच पाना.
ए मग तीनच पाना लिहिलं.
बस.
उद्या तिथं.
तर मित्रांनो, परी या बघा आमचा अभ्यास करता.
मेरे को गोल नहीं मांगता, मेरे को उधर ऐसे कैसे भी गोल गोल लाटने, सिर्फ लाट के देने.
तर मंडळी, मी असं लाटते आणि साक्षी पुरणपोळी भाजून घेता आणि मस्त भाजता, पुरणपोळी फुगतात, बघू शकता. बंद कर.
नाही करूच.
तर आई आमची अंड्याचा सामारा करता.
काला?
पेटवून दे मग.
हा. तर मंडळी, पुरणपोळी रेडी असत, बघू शकताय. तर मंडळी, आजचं व्हिडिओ इसरच एंड करताय. चॅनलला जर कोण नवीन असतात तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर मंडळी, उद्या भेटा एक नवीन दिवसाच्या सुरुवातीक एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Bye bye.
Cut कर.